नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. मी तुमच्या समोर एक नवीन विषय घेऊन येत आहे. तो विषय कौटुंबिक आहे आणि माझ्यासोबत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील कोर्टा ह्या गावचे एक मुलीचे वडील श्रावण मसाजी देवतळे आहेत आणि त्यांच्या मुलीने मागील चार पाच वर्षापूर्वी एका मुलासोबत, विकी जंगले नावाच्या एका मुलासोबत लव्ह मॅरेज केले आणि लव्ह मॅरेज केल्यानंतर काही दिवस त्यांचा संसार अतिशय आनंदात गेला. त्यांच्या मुलीचं नाव दीपाली आहे आणि दीपालीने आई वडिलांच्या विरोधात जाऊन ह्या विकी जंगले बरोबर लग्न केलं आणि हा विकी जंगले आता जाम बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कनिष्ठ लिपिक पदावर कार्यरत आहे. परंतु या ठिकाणी त्याचं एका मुलीसोबत लफडं जमलं आणि त्या अनैतिक संबंधातून ह्याने आपली पत्नी दीपाली हिला मानसिक शारीरिक त्रास देणं सुरू केलेलं आहे आणि या मानसिक शारीरिक त्रासातून त्याने तिला सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी बेदम मारहाण केली आणि घरातून हाकलून दिले. त्यामुळे ह्या दीपालीने पोलीस स्टेशन महागाव ह्या ठिकाणी सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माझ्यावर रात्री बारा वाजता नवऱ्याने त्रास केला, मला मारहाण केली, दारू पिऊन मारहाण केली आणि माझा छळ केला म्हणून तक्रार दिली. महागाव पोलिसांनी त्यांच्या कायदेप्रमाणे काय कारवाई करायची ती केली, परंतु तो अद्याप सरळ झालेला नाही. त्यामुळे त्यांनी आता ह्या जंगले आपले देवतळे साहेबांनी आता वकिलामार्फत कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या दीपाली नावाच्या मुलीबद्दलची व्यथा. तर जंगले साहेब, आपले देवतळे साहेब नमस्कार. तर काय म्हणाल तुम्ही, तुमच्या मुलीचं लव्ह मॅरेज झालं होतं, कुणासोबत झालं?
हो झालं. विकी जंगले,
विकी जंगले. आता हा विकी जंगले कुठं कार्यरत आहे?
जाम बाजारला आहे.
जाम बाजार, तालुका पुसद या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आहे.
सर. हो, लिपिक आहे.
आता मला लिपिक पदावर आहे, कनिष्ठ लिपिक पदावर.
हा, लिपिक, हा, लिपिक, कनिष्ठ लिपिक.
आता मला तुम्ही सांगा, या प्रेक्षकांना सांगा की तुमच्या मुलीनं लव्ह मॅरेज केल्यानंतर तुम्ही जाती रीतिरिवाजाप्रमाणे लग्न सुद्धा करून दिलं आणि किती दिवस यांचा संसार आनंदात गेला?
हम्म. हा, लग्न केले ना, घरी लग्न केले. चार वर्ष.
चार वर्षे.
हम्म.
आता काय भानगड आहे त्यांच्या संसारामध्ये? आता वितोट काय आहे?
म्हणजे ते मुलीचा व्यापार असल्यामुळे आणि ते ते मला अं, माझ्या व्हॉट्सअपवर तू त्या मुलीचे फोटो पाठवतायत.
तुमच्या जावयाचं दुसऱ्या त्या ऑफिस मधल्या एका पोरीसोबत लफडा आहे आणि ते लफड त्याचे ते ज्यूस पिणाऱ्याचे फोटो, वाढदिवस करण्याचे फोटो त्या दुसऱ्या पोरी बरोबर ते तुम्हाला पाठवताय का?
हम्म. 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 हा, वाढदिवस फोटो.
ते तुम्हाला तुमच्या पोरीला पाठवत,
हो, मा- माझ्या मोबाईलवर पाठवतो.
तुमच्या मोबाईलवर पाठवताय आणि काय म्हणत आहे?
हा हा.
काय नाही, माझ्या मुलीला त्याने चांगला छळ केला नाही तर तो म्हणते की आम्ही दोघीलाही मागील म्हणते, पण ती मध्ये या म्हणते.
दोघीला दोघीला वाजवितो म्हणताय आणि नाहीतर मग फारकत घे म्हणून,
हम्म. हा, मी त्रास करतो जास्त. हा, फारकत घ्या म्हणते, नाही तर कमी जास्त.
म्हणजे एक तर दोघीला ना देतो नाहीतर फारकत घ्या म्हणून म्हणून त्रास करत आहे.
हम्म. फार फारकत असं म्हणलं. त्रास.
आणि ते फोटो पाहून तुमच्या मुलीचं मानसिक संतुलन ढळत आहे.
हा, भरत आहे.
तर हे आपबीती हे श्रावण देवतळे याने आज अग्निबाणशी भेटून सांगितलेले आहे आणि त्यांच्या मुलीचा अशा पद्धतीने जावई छळ करत आहे. त्याला दारूचे व्यसन आहे, सरकारी नोकरी जरी असली तरी तो तिला छळ करत आहे, मानसिक त्रास देत आहे आणि अफेअर असलेल्या मुलीचे फोटो पाठवून तिचं मानसिक संतुलन कसं ढळावं यासाठी तो प्रयत्न करत आहे. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.